नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण आयताचे क्षेत्रफळ काढणे हा घटक अभ्यासणार आहोत. आपला प्रश्न आहे, एका आयताची लांबी आठ सेमी व रुंदी चार सेमी आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण सूत्राचा वापर करणार आहोत व सूत्राच्या सहाय्याने आपण आयताचे क्षेत्रफळ मिळवणार आहोत. मग सर्वप्रथम आपल्याला सूत्र लिहावं लागेल. आयताचे क्षेत्रफळ बरोबर आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता आयताची लांबी किती दिलेली आहे आपल्याला, तर आठ सेंटीमीटर, म्हणून लांबी आठ घेऊया, गुणिले रुंदी किती दिली आहे तर चार सेंटीमीटर, म्हणून चार घेऊया. म्हणजेच आठ गुणिले चार हा आपण गुणाकार करू, आठ चौक बत्तीस. यानंतर आपल्याला या उत्तराला एकक द्यायचा आहे. तर आपल्याला आयताची लांबी आणि रुंदी सेंटीमीटर मध्ये दिल्यामुळे या याचं उत्तर जे आहे किंवा एकक जे आहे ते चौरस चौरस सेंटीमीटर सेमी असेल, म्हणजे बत्तीस चौरस सेमी. तर अशा प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र पाठ असणं आवश्यक आहे आणि ते तुम्ही सर्वांनी पाठ करावं आणि त्या पद्धतीने अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही जास्तीत जास्त सोडवा, म्हणजे तुमचा छान सराव होईल. धन्यवाद.